आजही तो दिवस आठवला की तिच्या मस्तकाची शीर हलते आणि घरातला त्याला हाकलून द्यावे अशी तीव्र इच्छा तिच्या मनात होते. त्यातूनच आजकाल त्याचे डेअरिंग वाढलेले होते. नवरा म्हणून ती आता त्याचा विचारदेखील करू शकत नव्हती. फक्त दोन वेळच्या अन्नाला मोताद झालेला हा माणूस रस्त्यावर कुठे टाचा घासून मरू नये म्हणून तिने तिला आश्रय दिला होता. तिने डोळे मिटले आणि डोळ्यासमोर मागील वीस वर्षांचा चित्रपट उभा राहिला. ज्या काळात लोकांना कॉम्प्युटरमधील सी देखील माहीत नव्हता त्या काळात तो कॉम्प्युटर इंजिनिअर झाला आणि त्याने स्वतःची सरकारमान्य संस्था उघडली. खरे तर टाईपरायटर बनण्याचा तो काळ नुकताच मोठे कॉम्प्युटर उदयाला येऊ लागला होता. काळाची पावले ओळखण्यात तो हुशार होता. इथून पुढचा काळ फक्त कॉम्प्युटरचा असेल हे त्याने ओळखले आणि स्वतःची सरकारमान्य कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट सुरू केले. छोटे छोटे तीन महिन्याचे, सहा महिन्याचे सरकारमान्य कोर्स त्याने आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये सुरू केले आणि त्याच्या नावाचा बराच बोलबाला झाला होता. दहावी झाल्यानंतर कुठेतरी छोटासा कॉम्प्युटरचा कोर्स केला तरी नोकरी मिळत होती. त्याचं नाव ऐकूनच ती त्या इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश घेण्यासाठी गेली. त्या दिवशी नेमकी त्यांची रिसेप्शनसाठी आलेली नव्हती. त्यामुळे काउंटरवर तोच बसलेला होता. एक्सक्यूज मी सर, मला इथे ॲडमिशन मिळेल का? अहो, त्यासाठीच तर मी बसलोय ना, तो मुश्किलपणे म्हणाला. त्यावर ती एकदम लाजली. अरे वा, सुंदर मुलींना लाजता पण येते वाटतं. अहो, काहीतरीच काय? ती अजूनच लाजली. आता लाजतच बसणार का ॲडमिशन पण घेणार? त्याने विचारले. त्याने स्वतःहून तिला हजार रुपयांचे कन्सेशन दिले. तिने तर नुकतेच वयाचे सोळा ओलांडले होते. तारुण्याच्या उंबरठ्यावर नुकतेच पाऊल टाकलेले होते. तरल कोमल भावना आत्ताशा कुठे तिच्या मनात उमलू लागल्या होत्या. चोरावं वरीस धोक्याचं अशी तिची परिस्थिती होती आणि हीच त्याचं त्यांची पहिली ओळख तिच्या मनात एक ठसा उमटवून गेली. तिलाही तो प्रथमदर्शनी आवडलेला होता. उंचपुरा धिप्पाड काळासावळा तरुण तिच्या हृदयात घर करून गेला. तिचं वयच होतं प्रेमात पडायचं. हळूहळू दोघेजण एकमेकांकडे चांगलेच आकृष्ट झाले. हिंडू फिरू लागले. नाटक सिनेमाला जाऊ लागले. हॉटेलिंग करू लागले. ती आता मालकिणीच्या तोऱ्यात इन्स्टिट्यूटमध्ये वावरू लागली आणि याचं प्रकरण घरच्यांच्या कानावर गेलं. दोघांच्या घरूनदेखील परवानगी मिळणे शक्य नव्हतं. जाती-धर्माचा मोठा अडसर होता. ती हिंदू होती आणि तो ख्रिश्चन होता. त्याचं नाव पीटर अल्मेडा तर तिचं नाव नंदिनी हसबनीस. घरची जेमतेम परिस्थिती असल्याने तिला दहावीच्या शिक्षणानंतर कॉम्प्युटर कोर्सला घातले. घरात तीच मोठी असल्याने एखाद्या वर्षाचा कॉम्प्युटर कोर्स केला की हिला नोकरी लागेल व घरच्यांना मदत होईल या हिशोबाने तिला पाठवले होते. पण ती शिक्षण सोडून नको ते उद्योगधंदे करत होती हे घरच्यांच्या लक्षात आल्यावर त्यांनी तिला ट्रेनिंगमधून काढून घरात बसवलं. पण ते म्हणतात ना, क्रिया कशी प्रतिक्रिया. ज्याप्रमाणे जेवढा घरातून विरोध झाला तेवढी त्याने जास्तच बंडखोरी केली व पळून जाऊन लग्न केले. तेव्हा तिचे वय अठरादेखील पूर्ण नव्हते. ज्या वयात शिक्षण घ्यायचे, करिअर करायचे त्या वयात ती लग्नाच्या बंधनात अडकली.
त्याच्यासाठी तिने आपले घरदार, जात, धर्म, आईबाप सारं काही सोडलं. ब्राह्मण संस्कारात वाढलेली मुलगी आता ख्रिश्चन झाली. त्यांचे संस्कार पाळू लागली. दर रविवारी चर्चला. आई-बापाने तिचं नाव, राहता गाव दोन्ही सोडले. तिला तिच्या नशिबाच्या हवाली करून ते मोकळे झाले. पाठीमागे एक बहीण होती. हिच्यामुळे तिच्या शिक्षणात किंवा लग्नात त्यांना बाधा नको होती. पीटरच घरातील कर्ताधर्ता असल्यामुळे त्याच्या घरी एक्सेप्ट करण्याशिवाय दुसरा काही पर्याय नव्हता. विधवा आई, एक लग्न झालेली बहीण व दोन छोटे भाऊ असा त्यांचा परिवार होता. लग्न झालेल्या बहिणीचा नवरा बाहेरगावी असल्यामुळे ती माहेरातच राहत होती. सुरुवातीला त्या मायलेकीने तिला भरपूर त्रास देण्याचा प्रयत्न केला, परंतु हळूहळू तिच्या गोड वागण्याने त्यांचा विरोध मावळला. नणंदेची ती आता रीटा अल्मेडा झाली होती. काळ पुढे सरकत गेला. त्यांना दोन मुलेदेखील झाली. तिने हट्टाने मुलीचे नाव गार्गी ठेवले. मुलाचे नाव मात्र त्याच्या पद्धतीने अल्विन ठेवले. हिंदू धर्माचे काही संस्कार ती पुन्हा पाळू लागली. नाही म्हटलं तरी पूर्वी आयुष्यभर गणपती बाप्पाला जाता येता हात जोडण्याची सवय होती, ती काही गेल्या जाईना. लग्नाला पाच वर्षे झाली. ती त्यांच्यात साखरेसारखी विरघळत गेली. संसारक तर ती होतीच. माहेरी जेमतेम परिस्थिती असल्याने बचत करण्याची सवय होती. त्यामुळे ती पाठीमागे पैसे टाकू लागली. खूप दिवस झाले घरात गणपती आणण्याची इच्छा होती. नवऱ्याला पटवून तिने घरी गणपतीदेखील बसवला. कुरकुरीत का होईना सासू आणि नणंदेने परवानगी दिली. पाच दिवस तिने मोठ्या आनंदात घालवले. मनाला थोडी शांती वाटली. ती तेवढीच भक्तिभावाने चर्चमध्येदेखील जात असे. मात्र आत्ताशा तिला पीटरसाठी वेळ देता येत नव्हता. ती आपली घरकाम आणि मुलांचे संगोपन यातच वेळ जात होता. पीटरदेखील थोडे अंतर राहूनच राहू लागला. सतत तक्रारीचा व नाराजीचा सूर लावू लागला. दोन्ही मुलांच्या संगोपनात आणि घरकामात ती थकून जात असे. त्याला मात्र पहिल्यासारखीच बायको नटूनथटून आपल्या स्वागताला टवटवीत दिसली पाहिजे असे वाटत असे. ती मुलांची आई झाली होती, पण तो मात्र अजून नवराच राहिला होता. तो मात्र बाप झाला नव्हता. त्याचे कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट मात्र जोराने चालत होते. हातात पैसा खुळखुळत होता. मग त्याला चारी दिशेने पाय फुटतात. एकदा गंमत म्हणून तो डान्सबारमध्ये मित्रांबरोबर गेला. दारूचे संस्कार तर त्याच्यावर लहानपणापासून होतेच. तिथे नाचणाऱ्या मुलींमध्ये सपना नावाची डान्सर त्याला आवडली. तिच्यासाठी तो रोज रोज डान्सबारमध्ये जाऊ लागला. तिच्यावर नोटा उडवू लागला. इकडे शशांक मात्र घरात पैसे देईना. जेमतेम घर चालवण्यापुरते पैसे तिच्या हाती पडू लागले. इंग्लिश मीडियममध्ये शिकणाऱ्या मुलांची आबाळ होऊ लागली. ही सपना बांगलादेशी मुस्लिम होती. ती या महानगरीच्या उपनगरात आपले पोट भरण्यासाठी आली. अशा हजारो बांगलादेशी मुस्लिम मुली मुंबईत सपना, वीणा, मीना इत्यादी नावाने वावरत असत. तिने पण हा आपल्यावर लट्टू आहे ते ओळखले व त्याला चांगली सेवा देत राहिली. दोघेजण अधेमधे नाईट आऊटला जाऊ लागले. आता त्याला सपनापुढे बायको म्हणजे सुरमई मच्छीपुढे वरणभात वाटू लागली. तो सतत मनात दोघांची तुलना करू लागला. हळूहळू त्यांचे लफडेदेखील घरात माहीत झालं. त्यावरून नवरा बायकोचे सतत खटके उडू लागले. एक दिवस त्याने तिच्यावर हातदेखील टाकला.
टाकला. त्यावेळी तिला आईवडिलांचे बोल आठवले. पण आता वेळ निघून गेली होती. त्या दिवसाच्या मारपिटीनंतर तो सरळ सपनाच्या घरी जाऊन राहू लागला. बायकोकडे त्याने पूर्ण पाठ फिरवली. सपनाच्या घरातदेखील सगळ्या बायकांचा भरणा होता. एक आई व पाच-चार तीन बहिणी यांचे पोट ती एकटी डान्सबारवर भरत होती. तिला पण घरात एखाद्या पुरुषाचीच गरज होती. संरक्षणाच्या निमित्ताने, घरात सुसूत्रता आणण्याच्या निमित्ताने एका म्होरक्याची तिला गरज होती. आता तो कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटमधून मिळणारा सगळा पैसा सपनाच्या घरी आणून टाकत होता. इकडे मुलगा घरीदेखील येत नाही व पैसादेखील देत नाही या कारणाने तिचा भरपूर उद्धार होत होता. वर घरात गणपती बसवला म्हणूनच असे झाले म्हणून तिला नवरा सोडून गेला असेदेखील त्याने तिला सांगितले. शेवटी एक दिवस तिला घराच्या बाहेर काढले. नंदेला बाहेरगावाहून नवऱ्याचा पैसा येत होता. आजपर्यंत तिने स्वतःचा एक पैसादेखील घरात खर्च केला नव्हता. आता मात्र मायलेकींच्या त्या पैशात चांगलेच भागत होते. प्रश्न होता नंदिनीचा. माहेरी जायला तोंड नव्हते. सासरी कुणी घरात येत नव्हते. दोन वेळच्या खाण्याचेदेखील वांदे होते. त्यात मुलांना घेऊन ती कुठे जाणार? एकटी असती तर जीव तरी दिला असता. पण आता त्या दोन मुलांच्या प्रेमाच्या बेड्या तिला मागे खेचत होत्या. अचानक तिला आपण साठवलेल्या पैशांची आठवण झाली. लहानपणी आईबाबांनी लावलेली बचतीची सवय आज कामाला आली होती. बँकेत जाऊन तिने बघितले तर जवळजवळ अडीच लाख रुपये रक्कम तिच्या नावाने होती. तिला तर एकदम खुलजा सिमसिम असे झाले. त्याकाळी अडीच लाख म्हणजे खूप होते. त्यात तिने रेडीमेड कपड्याचे दुकान Gargi readymade for all family नावाने टाकले. टेलरिंगचा कोर्स केला. रेडीमेड ब्लाऊजसाठी एक वेगळा विभाग ठेवला. त्याकाळी स्त्रिया आपली साडी घेऊन प्रत्येक मॅचिंग सेंटरमध्ये फिरत असत व मॅचिंग रंगाचा कपडा निवडून ब्लाऊज शिवायला टाकत. तेव्हा तिने आरसेवाले, गोंडेवाले रेडीमेड ब्लाऊज शिवून विकायला सुरुवात केली. त्या व्यवसायाची खरी फाउंडर ती होती. लगेच काही जादूची कांडी फिरली नाही पण व्यवसायातील चढउतार बघत बघत हळूहळू तिचा जम बसत गेला. आता तर तिचे ब्लाऊज परदेशातदेखील एक्सपोर्ट होऊ लागले. मग तिने इतर सगळे विभाग बंद करून फक्त रेडीमेड ब्लाऊजवरती लक्ष केंद्रित केले. चार म्हशी टाकून त्यावर कामासाठी व विक्रीसाठी मुले ठेवून ती आता गल्ल्यावर बसू लागली. बघता बघता पंधरा वर्षांचा काळ कसा गेला कळलेच नाही. मुले मोठी झाली. मुलगा इंजिनिअरिंगला तर मुलगी कॉलेजात जाऊ लागली. तारुण्याचा बहर ओसरून ती आता चाळिशीत आली. पिकलेले केस डोक्यात डोकावू लागले. न उल्हासे न संतापे अशी विरक्त वृत्तीने ती जीवन जगत होती. तारुण्यात आईबाबांचे न ऐकता एकदा केलेल्या चुकीचे परिमार्जन तिने पुरेपूर केलेले. आपल्या आईचे झालेले हाल मुलांनी लहानपणापासून पाहिल्यामुळे मुले एकदम समंजस निघाली. दुपारी एक ते तीन जेवणाची वेळ आपला डबा ती कामाला असलेल्या मुलींबरोबर बसून खात असे की मालकीण व त्या कामवाल्या मुलीसुद्धा असा भेदभाव कधी केला नव्हता. त्यादिवशी ती तशीच सर्वांसोबत जेवायला बसली असताना पहिला घास तोंडात घालणार तोच, मॅडमजी आपको कोई मिलने आया है. लगता तो भिकारी जैसा है, पर आपको नाम से पूछ रहा है इसके लिए आपको बुलाने आया. दारावरची सिक्युरिटी मोठ्या अचयासेने बोलत होता. तिने बाहेर येऊन बघितले तर खरोखर दाढी वाढलेला, अत्यंत क्रूर झालेला उंच माणूस तिच्या दारात उभा होता. तिच्या चेहऱ्यावरील प्रश्नचिन्ह पाहून मला ओळख ओळखलं नाहीस नंदू? तिच्या लाडक्या नावाने त्याने हाक मारली. तिला नंदू या नावाने फक्त तीनच माणसं हाक मारत असत. एक तिचे आई-वडील आणि दुसरा तिचा नवरा. निव्वळ त्याच्या आवाजावरून तिने त्याला ओळखलं. त्या अवस्थेत पाहून तिला धक्काच बसला. सगळ्या जुन्या आठवणी क्षणभर उफाळून आल्या. याच माणसावर कधीकाळी तिने जीवापाड प्रेम केले होते. त्याच्यासाठी आई-बापांची, जातीची, धर्माची सगळी बंधने तोडून त्याच्यापाशी आली होती आणि त्याने तिचा विश्वासघात केला होता. त्याच्यावर अशी परिस्थिती आल्यावर निर्लज्जपणे तिच्या दारात उभा होता. गेल्या पंधरा वर्षात ती मेली किंवा जगली, मुले कुठे आहेत, कशी आहेत, काय करतात याची साधी त्याने चौकशीदेखील केलेली नव्हती. तिला त्याची घृणा आली. ती पाठ फिरवणार तोच, प्लीज नंदू, माझ्याकडे पाठ फिरवू नको. जगाने मला ठोकरले. तू तरी माझ्यावरती प्रेम केले होतेस. तू माझी लग्नाची बायको आहेस. तो तिला प्रेमाचा व लग्नाचा वास्ता देऊ लागला. तिला आत्ता माझी आठवण आली का? असं म्हणून ती पाठ फिरवून चालू लागली तर हा तिच्या पायावरच पडला आणि क्षमा मागू लागला. शेवटी स्त्रीची जात लगेच पाझर फुटतो. शिवाय लोकांना तमाशा नको म्हणून तिने आपल्या सिक्युरिटीबरोबर घरी. घरी पाठवले. तिथे न्हावी बोलावून दाढी केस कापून घ्यायला सांगितले. घरातील नोकरांकडून अंघोळ घालवून घेतली. चांगले कपडे घातले. तेव्हा कुठे तो ओळखू आला. त्याच्या उंचपुऱ्या धिप्पाड शरीरावर कधीकाळी आपण प्रेम केले होते तो हा नव्हता. याला एचआयव्हीची लागण झालेली होती. आजकाल टीव्ही पाहून व युट्यूबवरून सर्वांनाच याचे ज्ञान असते. तिला सोडून गेल्यानंतर पंधरा वर्षांचा आढावा त्याने खालीलप्रमाणे दिला. सुरुवातीची दोन-चार वर्षे सपनाच्या फॅमिलीबरोबर चांगली होती. हा जो पण कमावत होता ते सारे तिच्या फॅमिलीला देत होता. पण त्यांना साऱ्यांना छान शौकाची सवय लागलेली. चांगले ब्रँडेड कपडे, हॉटेलिंग, रोजच्या रोज फिरायला बाहेर पडणे, दागिने, गुटखा, दारू हे सारेच शौक त्या फॅमिलीला होते. त्यांना फक्त दोन वेळचे जेवण, कपडालत्ता, डोक्यावर छप्पर एवढेच पुरेसे नव्हते. सपना परत बारमध्ये जाऊ लागली. रोज रोज नव्या गिऱ्हाईकांबरोबर नाईट आऊटला जाऊ लागली. याला कोणी घरात किंमत देईना. त्याच्या अनियमित नियमितीमुळे त्याचे इन्स्टिट्यूट चालेना. एकतर बाजारात नवनव्या संस्था उदयास आल्या. याचे कॉम्प्युटर आता जुन्या व्हर्जनचे झाले. त्यामुळे कोणी याच्याकडे फिरकेना. शिवाय हा घरदार सोडून बारवालीकडे राहतो ही गोष्ट काही लपलेली नव्हती. जरी कोणी तोंडावर बोलले नसले तरी धंद्यावर परिणाम झालाच. एकतर याचे पहिले आपल्याच विद्यार्थिनीशी लव्ह मॅरेज व आता बारवालीचे प्रकरण त्यामुळे आपल्या मुली कोणी तिथे शिक्षणासाठी पाठवेना. शेवटी त्याने सकट संस्था विकली व तो पैसादेखील सपनाच्या फॅमिलीला घातला. सपनाच्या वागण्याने आता त्याला डिप्रेशन आले. तो दिवसरात्र दारूत बुडून जात होता. अधेमधे कुठल्यातरी इन्स्टिट्यूटमध्ये त्याला तासाभर लेक्चररचे काम मिळे. ते नाही मिळाले तर कॉम्प्युटर दुरुस्ती पण करता असे. त्याबाबतीत तो हुशार होता. स्वतःच्या पोटापुरता पैसा मिळवू लागला. शेवटी पाच-सहा वर्षांनी त्याने त्याला हाकलून दिले. मी काही तुझी लग्नाची बायको नाही. तुला पोसायची माझी जबाबदारी नाही असं त्याला सपनाने सांगितलं व बाहेरचा रस्ता दाखवला.
त्या काळातला कॉम्प्युटर इंजिनिअर बाई व पाटलीच्या नादाने पोर रस्त्यावर आला. स्टेशनवर हमाली करू लागला. रस्त्यावर बिगारीची कामे करू लागला. चार दिवस कमवायचे आणि चार दिवस मग दारूत ढोसून कोणत्यातरी बाईकडे पडायचे हा त्याचा नित्यक्रम झाला. त्यातच त्याला कधीतरी एड्स झाला. आता त्याला कोणीच विचारेना, कोणी कामावर पण घेईना. तो फिरून फिरून सपनाच्या दारात गेला. ती एका शेखबरोबर दुबईला गेली होती. तिच्या दोन्ही बहिणी डान्सबारमध्ये काम करत होत्या. ज्या पोरींना तो सपनाच्या बहिणी म्हणून फिरायला नेई, त्याचे लाड करत असे, त्यांना भारी भारी कपडे घेऊन देत असे, त्या आता त्याला ओळखदेखील देत नव्हत्या. शेवटी तो रस्त्यावर भीक मागू लागला. सहज दुकानाचे नाव गार्गी बघून त्याने इथे नंदू आहे का म्हणून विचारले आणि अंधारात मारलेला नेम बरोबर लागला. खरोखरी त्याची नंदू त्याच्यापुढे उभी होती. तिने त्याला घरी नेले खरे घरी खरे पण त्याला स्पष्टपणे सांगितले, दोन वेळचे जेवण, डोक्यावर छप्पर आणि वेळेला औषधपाणी याशिवाय तुला काही मिळणार नाही. मी तुझी बायको नाही किंवा ही मुले तुझी नाहीत. तू कोणताही नातेसंबंध दाखवायचा नाही. हॉलशिवाय घरात कुठेही डोकावायचे नाही. मुलांना बाप म्हणून ओळख दाखवायची नाही. या सर्व अटीवर तो तिथे राहण्यास तयार झाला. दोन टाईम व्यवस्थित जेवण, औषध उपचार. त्यामुळे तो जरा तरतरीत झाला. त्याच्यातील नवरा पुरुष पुन्हा जागा झाला. त्याला आता हे घर, घरातील माणसे त्यांच्यावर हक्क वाटू लागला. एकदा ती नसताना मुलांना त्याने मी तुमचा बाप आहे पण तुमची आई मला नीट वागवत नाही अशी तक्रारदेखील केली. त्यावर मुलांनी त्याला साफ धुडकावून लावले. आमची लहानपणापासून आमची आई आमच्यासाठी आई आणि बाप अशा दोन्ही भूमिका निभावत आहे. आम्हाला वडील नाहीत. संध्याकाळी मुलांनी आईला सांगितले, तू जो माणूस घरात आणून ठेवला आहेस तो फक्त आमचा फिजिकली बाप आहे. बाकी त्यांचा आमचा काही संबंध नाही. तू आम्हाला लहानाचे मोठे केले आहेस आणि आता तो आमच्यावर बापाचा अधिकार गाजवतोय. तू याला घरात ठेवू नको. काय करावे, तिला मोठा पेच पडला. मुलांना दुखवता येईना व नवऱ्याला हाकलून देता येईना. असेच काही दिवस गेले. आज दुकानाला सुट्टी होती. मुले पण दोघे पिकनिकला गेली होती. ती घरात एक मेड मेड व ती अशा दोघीजणी होत्या. ताई घरात नसताना हा माणूस माझ्या अंगचेटीला येतो हा एक धक्का तरी तर खाली पडेल. पण मी तुमच्याकडे बघून त्याला मारत नाही. पण जर जास्त झाले तर मी काम सोडून जाईन. ही गोष्ट पण तिने कानाआड केली. आता म्हातारपणी कुठे याला भीक मागायला लावू म्हणून ती गप्प होती. तिच्या गप्प बसण्याचा फायदा त्याने घेतला. तिची झोप लागलेली असताना तो हळूच बेडरूममध्ये शिरला व आतून कडी लावली व तिच्या अंगाशी झोंबू लागला. तिला त्याची किळस आली. तिचे डोकेच फिरले. एखाद्या झुरळासारखे तिने त्याला ढकलून दिले. मी तुझा नवरा आहे. तू माझी हक्काची बायको आहेस. माझी इच्छा तू पूर्ण केली पाहिजे असं म्हणून तो तिच्या अंगाशी झोंबू लागला. तिने सरळ बेडरूममधली कपडे वाळत घालण्याची काठी उचलली व त्याला धोपटायला सुरुवात केली. तो पार निपचित पडल्यावर तिने हातातील काठी फेकली व दुःखाने, मानसिक ताणाने ती मोठ्याने रडू लागली. कसेबसे तिला तिच्या घरातील नोकराने समजावले व त्याला ओढत बाहेर आणले. दूर गावाकडे त्याचे त्यांचे छोटेसे गाव, खेडेगाव होते. तिथे एक नोकर ठेवून तिने त्याची व्यवस्था केली. मला तुमच्यात राहू द्या, मला माझ्या कुटुंबात मरू द्या, मी पुन्हा असे करणार नाही वगैरे भावनिक साद त्याने घातली. पण ती चक्क पाठ फिरवून उभी राहिली. कामगारांनी त्याला गाडीत कोंबले व गाडी गावाकडे रवाना झाली.
पंधरा वर्षं दाबून ठेवलेल्या साऱ्या भावभावना तिच्या डोळ्यांतून वाहत होत्या. पुन्हा एकदा तिच्या आयुष्यात येऊन तो वादळ निर्माण करून गेला.